हॅलो मित्रांनो, आपल्याकडे धामण नावाचा साप आहे, ज्याला गावाकडे आंधल बोलतात. सगळ्यांना माहिती आहे की हा साप बिनविषारी आहे, पण प्रॉब्लेम तिथे सुरू होतात जिथे लोक म्हणतात की या सापाच्या शेपीमध्ये विष असतो. जर का ही शेप एखाद्या व्यक्तीला मारली तर तो अपंग होऊ शकतो किंवा एकतर मृत्यू होऊ शकतो किंवा तिसरा नपुसकलिंग होऊ शकतो, असं आपल्या गावाकडची मान्यता आहे. तर तुम्हाला एक एक थोडक्यात करून मी दाखवतो की मी शेपटी माझ्या मारत आहे. हे तुम्ही बघू शकताय, माझ्या शेपटी मारलेली आहे हाताला, म्हणजे मी अपंग व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकतात की तिने माझ्या थोडक्यात ग्रीप केलेली आहे. हा साप ट्री स्नेक आहे, झाडावरती राहणारा, त्याच्यामुळे कधी जर का पडायला आला तर तो शेपटीचा आधार घेतो. त्याला तुमच्या शेप वगैरे मारायची नाही आहे. त्याच्यानंतर मी माझ्या हाताला शेप मारलेली आहे, थोडक्यात तुम्हाला दाखवतो. ही मी माझ्या शेपटी पायाला सुद्धा मारतो मित्रांनो, म्हणजे आता माझे पाय पण अपंग व्हायला पाहिजेत. आणि जर का दोन्ही नाही झाले म्हणजे ही मान्यता चुकीची आहे. दुसरी गोष्ट, हिच्या शेपीमध्ये विष आहे असं लोक म्हणतात आणि ही शेप जर का गाईच्या नाकात गेली तर गाय मरते. तर मग शेपच आहे, विषच आहे, तर माणूस पण मरायला पाहिजे. ही शेप मी माझ्या नाकात टाकतोय आणि मी जिवंत आहे मित्रांनो. ही शेप मी माझ्या नाकात टाकतोय, त्याच्यामुळे हे पण लक्षात घ्या की हिच्या शेपीमध्ये विष वगैरे नसतो. आणि तिसरी गोष्ट की माणूस नपुसकलिंग होतो. माझं लग्न नाही झालं अजून, ते नंतर बघूया आपण काय होतंय ते. तर हा सापामध्ये काही होत नाही एवढं लक्षात घ्या आणि याच्यापासून काही धोका नाही आहे. शेतकऱ्याचा खरा मित्र धामण साप आहे. धन्यवाद.